इन्सुलेटर बदलायला दिवस किती गेले?
2-3 आठवडे गेले.
3 आठवडे. 3 आठवड्यात लाईटचं काय झालं? मी सतत गेले 13 ते 14 दिवस फोन करत होतो ठाकूर साहेबांना आणि तुम्हाला फोन करतो, तुम्हाला सांगत होतो ठाकूर साहेबांना सांगा, ते मी बोलत नाही. तर तुम्हाला मी कमीत कमी 5 ते 6 वेळा फोन केला आणि तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही ज्यावेळी ती लाईन ताब्यात घेणार त्यावेळी तुम्ही ते चेक करणार की नाही, ओके आहे की नाही ती. आज तुम्ही लाईनचे इन्सुलेटर टाकता आणि उद्या लाईनचे इन्सुलेटर जातात कसे दुसऱ्या दिवशी?
बरं, स्पेसर्स टाकता म्हणून तुम्ही सांगितलं साहेब.
म्हणजे तुम्ही बरोबर आहे की नाही?
स्पेसर ज्या विषयावर आपली किती गेले एक वर्ष चर्चा चालू होती, तुम्ही सांगितलं आम्हाला लाईन टू लाईन टच होत आहेत, आम्ही स्पेसर्स टाकून देऊ. केलं का? नाही केलं. काहीही तुम्ही चक्क खोटं बोलता हो साहेब.
केसरचं टेंडर.
महत्वाचा विषय कसा माहितीये साहेब, तुम्ही हे लेखी लिहून देता, हे लेखी लिहून कशासाठी तुम्ही लेखी लिहून देता?
मुद्दा आहे की तुम्ही खोटं बोलता आणि मान्य करा, तुम्ही खोटं बोलता हे मान्य करा. इन फ्रंट ऑफ मीडिया येऊ दे की MSEB चे लोक खोटं बोलतात हे आधी पहिलं जनतेला कळू दे.
हा
MSEB चे लोक सर्वसामान्य ग्रामस्थांशी खोटं बोलतात.
नाही नाही, त्यांना आधी शब्द विचारा, हे जे लेखी लिहून देतात ना ते कशासाठी देतात?
अधिकारी ऐक ऐक अधिकाऱ्यांनी अरे दिलं तेच ना रे बाबा,
ना ना,
हा
तेच दिलंय ना, त्याच्यावरच चाललंय ना.
गोष्ट खरी हा, खोटं बोलतो गोष्ट खरी हा.
मग
आणि ग्रामपंचायतला ठाकूर साहेबांना
खोटं बोलतंय हे मान्य करा.
प्रत्येक गोष्टी तुम्ही लिहून
आत्ता बोलवा. मी
पहिली आधी गोष्ट,
देता,
ठाकूर
एक मिनिट थांबा ना.
हा कशासाठी देतात तुम्ही लिहून?
ठाकूर साहेबांना
हा तुम्ही सरळ सांगा आमच्याकडसून होता नाही म्हणा.
ठाकूर साहेबांना बोलवा. दिवाळी साहेब, ठाकूर साहेबांना बोलवा.
आम्ही खोटं बोलतो एवढं आधी मान्य करा. आणि ठाकूर नाही, ठाकूर साहेब नाही, तुमच्या त्या वरचे एक्झिक्युटिव्ह साहेबांना बोलवा.
ठाकूर साहेबांना बोलवा आता.
आम्ही जाणार नाही.
म्हणजे एवढी माणसं कायम तुमच्याकडे येतात का बेकार आहेत म्हणून येतात?
आम्ही इथे महात्मा गांधीजी, थांब ना जरा 2 मिनिटं, महात्मा गांधीजींच्या मार्गाप्रमाणे तुमच्या ऑफिसमध्ये आम्ही बसणार, जेवणार, झोपणार, आराम करणार. तुम्ही ज्यावेळी असण्यातलं काम सुरू करणार त्यावेळी आम्ही इथनं जाणार. You call your executive and superintending engineer. तुमच्याकडे जर अथॉरिटी असेल तर त्यांना बोलवा. कारण हा गंभीर प्रश्न आहे. लोक मरतायत ना, मरेल ना हो. बैल मेला त्याच्या खाली असतं, एखादा मूल मेलं असतं तर तुम्ही काय करणार?
अरे गेल्या वर्षी तेच झालं.
मी सांगतो, तुम्ही येणार आणि काय सांगणार तिथे? ओ हो हो, आम्ही आता ह्याच्यासाठी दुःख व्यक्त करतो, असं आमच्याकडून परत होणार नाही, आम्ही हे सगळं करतो. आणि एकदा कोणाला तरी पाठवणार आणि 2 तारा जोडणार की झालं.
2 दिवस परत झाले की परत तेच.
भरत ती
तुमच्या दृष्टीने माणसाचा जीव, प्राण्याचा जीव मेला आणि गेलं, काहीही नाहीये तुम्हाला.
आणि ह्याच्यामुळे अदरवाईज किती लोकांचं नुकसान होतं. सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन झालेल्या आहेत.
तुम्ही किती वेळा सांगितलं असणीचा प्रश्न हा आम्ही तुमच्याकडे 2 वर्ष मांडतो. किती वेळा तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगितलं आणि सुपरिटेंडिंग इंजिनियर काय येत नाहीत? एक्झिक्युटिव्हला एवढं काम काय आहे की एकदा सुद्धा ते असनीय गावामध्ये व्हिजिट करू शकले नाहीत.
हे बघा, 2017चा पत्र आहे.
एक मिनिट, एक मिनिट. असनीय गावामध्ये एकदा सुद्धा 2 वर्षामध्ये तुम्ही एकही अधिकारी व्हिजिट करू शकला नाही 700 दिवसामध्ये. एवढं काय बिझी आहे तुम्ही? काय बिझी आहे सांगा मला. 700 दिवस झाले, 2 वर्ष सतत पाठपुरावा चालू आहे. एक्झिक्युटिव्ह आले नाहीत, सुपरिटेंडिंग इंजिनियर कुडाळला बसतात, एक्झिक्युटिव्ह कुडाळला बसतात, सीनचं सोडा ते रत्नागिरीला बसतात, पण तुम्ही तिघे इथे बसता ना सावंतवाडीला आणि कुडाळला. कुडाळ टू सावंतवाडी, कुडाळ टू असनी आणि सावंतवाडी टू असनी 30 ते 35 किलोमीटरचं अंतर आहे. 700 दिवसामध्ये एकही दिवस तुम्हाला मिळाला नाही का? म्हणजे तुम्हाला ग्रामस्थांची कदर नाही, तुम्ही खोटं बोलता आणि तुम्हाला त्याविषयी काय वाटत पण नाही की आम्ही खोटं बोलतोय, आम्ही यांना फसवतोय. ह्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणजे एक साधी जी काय झालं का नाही मला निर्णय द्या आम्हाला.
आता झालं का बोलणं? नाही, विषय काय आहे, कामं करणारे आम्ही नसतो, एजन्सी असते, गँग असते. गँग आम्ही पाठवतोय,
मग तुम्ही काय करता?
गँग तुम्ही सांगितलं तर
गँग पाठवतो
तुम्ही काय करता मला सांग,
गँग करणार ना.
नाही, गँग पाठवतो ना आम्ही.
तुमचा रोल काय? हां,
जे काय आहे ते काम करण्यासाठी गँग पाठवलेली असते, माणसं पाठवलेली असते. मटेरियल जसं उपलब्ध आहे त्या पद्धतीने काम केलेलं असतं. जसं जसं मटेरियल उपलब्ध होतं त्या पद्धतीने काम केलं.
काय केलं आमच्या असनियामध्ये? जसं जसं मटेरियल उपलब्ध, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
1 किलोमीटर
जसं जसं मटेरियल उपलब्ध होतं तसं तसं आम्ही काम करतो, हे तुमचं वाक्य आहे ना?
हो.
काय केलं असनियामध्ये 2 वर्षामध्ये तुम्ही करता? असं एप्रिलमध्ये सांगितलं, बरोबर?
जसं
मार्च एंडला सांगितलं. काय केलं सांगा असनियामध्ये?
एप्रिलमध्ये गँग इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत नाहीये. भरपूर ऊन असतं. एकही गँग SS परबने भरपूर प्रयत्न केला.
बिलं येतात ना साहेब?
गँग येत नाहीये.
बिलं कशी येतात?
गँग येत नाही ना.
बिलं कशी येतात?
लाईट चालू असते ना.
अरे, हे असनियामध्ये नाही, बाकीकडे काय येतं? गँग येत नाही हा तुमचा इश्यू नाही.
ज्या पद्धतीने
रावळाची गँग उपलब्ध आहे. हो साहेब, रावळाची गँग उपलब्ध आहे, गौरव सावंतची गँग उपलब्ध आहे.
हे बघा, तुम्ही गँग, एक मिनिट थांब ना.
मी सांगतो ना.
उन्हाळ्यामध्ये
गँग आणणं, गँग उपलब्ध करणं ही तुमची जबाबदारी आहे ना? आता मला सांगा, आम्ही इथे बघा ना, ऐका तरी.
सांगतात आम्हाला गँग नाही उपलब्ध. तुम्ही कशाला आहात?
2 महिने लाईट
त्या कामासाठी तुम्ही आहात ना?
2 महिने लाईट बिल.
कळलं की नाही? लगेच आले ना पोलीस. आम्ही काय करणार इथे? लगेच पोलिसांना तुम्ही आणलं ते तुम्हाला कळतं आणि 2 वर्ष बोंब मारतायत ग्रामस्थ, तारा तुटतायत, मरतायत माणसं, ते तुम्हाला जमत नाही. काहीही सांगू नका, खोटं बोलताय. खोटं एक किलोमीटर नाही, तुम्ही 1 किलोमीटर नाही, तुम्ही पूर्ण कंडक्टर बदलून द्या, अदरवाईज आम्ही इथे बसणार.
किलोमीटर नको. मेहरबानी एक
काम केलेलं
आम्हाला आम्ही ऑफिसमध्ये बसणार. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सुपरिटेंडेंट तुमच्याने जर होत नसेल, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुपरिटेंडिंग इंजिनियरला बोलवा इथे, आपण निर्णय घेऊ, आपण तिथे बसूया शांत. चला.
उन्हाळ्याच्या दिवसात ऊन लागते म्हणून सांगताय, पावसाळ्याच्या दिवसात पाऊस लागते म्हणून सांगताय.
काही सांगू नका, कारण सांगू नका.
कारण
कारण काही सांगू नका. तुम्हाला पोलीस बोलवायचे कळतात, तुम्हाला सगळं कळतं, आम्हाला माहिती आहे तुम्हाला काय करायचं आणि काय नाही हे सगळं कळतं. तुम्हाला कुठल्या गावात, तुम्हाला एक मिनिट लक्षात घ्या, घाट सोडून खालचा जो भाग आहे जिथे राजकारण चालतं त्या गावातले सगळे कंडक्टर, सगळे ट्रान्सफॉर्मर, सगळ्या वायर तुम्ही टकाटक ठेवता आणि खेडी जी आहेत ना, जिथे लोक खरोखरच गरीब आणि जे जाऊ शकत नाही तुमच्यापर्यंत, त्यांचे तुम्ही असे हाल.
नाही, तसा विषय नाही.
असाच विषय आहे, असाच विषय. जे गरीब आहेत, जे अन्यायाविरुद्ध झगडू शकत नाहीत, ज्यांना कोणाचा राजकीय पाठिंबा नाही, त्यांच्याकडे तुम्ही पाठ फिरवता. बाकीच्या गावामध्ये बघा, सगळीकडे लाईट चालू आहेत, दिवे लागलेले आहेत, स्ट्रीट लाईट चालू आहेत. आमच्याकडे रेसिडेन्शियल लाईट पण नाहीये.
असण्यासाठी पण आपण
तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आता बोलवा.
तुमच्या त्या इन्सुलीच्या लोकांनी तिथे काम करू दिलं नाही.
नाही नाही, करू दिलं नाही असं होणार नाही, करू दिलं नाही असं होणार नाही. तुम्ही कंडक्टरच आणला नाही.
करू दिलं
तुम्ही काय करता, लाईन तुटली की तिथे फक्त जॉईंट मारायचा, एवढंच काम तुम्ही करता साहेब, एवढंच काम तुम्ही. तुम्हाला किती ठिकाणी दाखवू मी तारा जोडलेल्या?
नाही, ते तुम्हाला ते तारा बदलून देतो ना.
नवीन तारा टाकलेल्या दिसणार ना? नको, तुम्ही आम्हाला असं लेखी वचन द्या, तारा नाही, जे संपूर्ण गावातल्या पोल तुटलेले आहेत, पोल क्रॉस झाले, पोल बदला आणि कंडक्टर बदला.
पोल असे झाले वाकडे.
कधी येते ते सांगा. लेखी द्या.
आपलं वातावरण
नाही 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 नाही.
वातावरणाला काय आम्ही करू शकत नाही. तुम्ही मे महिन्यात करायला पाहिजे.
नवीन लाईन, नवीन ज्यावेळी लाईन घालताना त्यावेळी असे होल पडले, पोल घातले, तुम्ही तुम्हाला दाखवतो.
नाही चालणार. तुम्ही माझं काय म्हणणं आहे का ना, तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना बोलवा, आपण इथे थांबतो आम्ही.
त्याच्या तक्रारी पण दाखवतो.
ओके, चला, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सुपरिटेंडेंट इंजिनियरना बोलवा.
बैल मेल्यावर काय सांगितलं ते मीडियाला?
नाही नाही, बैल मेला, रात्रीचे 11 वाजले, ते ठाकूर साहेब विनवणी करायला लागले, आता काय ते तुम्ही बैलाचं करा म्हणून. आम्ही म्हटलं तुम्ही आमचं मिटवा, म्हणजे लाईटचं हे त्यांनी लिहून दिलं सगळं, हे खोटं लिहून दिलं आणि ते बैलाचंही खोटंच केलं. 11 वाजले आणि मला म्हणाले बैलाचं आता काय ते तुम्ही भागवा आणि मी तुम्हाला सगळे रिपोर्ट देतो उद्या. गुरुवारी आलो, सांगितले आणि शनिवारी देतो. शनिवारी आलो, काल ते म्हणाले सोमवारी देतो. काल सोमवारी आलो, ते ओरसला मिटिंगला गेले आणि मला फोनवर काय सांगतात, पोलीस स्टेशनला जावा आणि तुम्ही रिपोर्ट घ्या. पोलीस तिथे आले होते, पोलिसांनी तिथे काय सांगले, तुम्ही समजूतपणाने हे मिटवा, आणि पोलीस गेले, भांडण वगैरे करू नको. यांनी शेवट केला ठाकूर साहेबांनी आणि मला काल सांगतात पोलीस स्टेशनला जा आणि तुम्हाला रिपोर्ट पाहिजे तर घेऊन या. हे काय उत्तर झाली? म्हणजे हे खोटं झालं. हे महावितरणवाल्यांचं
त्याला बोलवा नाही इकडे, बोलवा.
म्हणून बोलवा. काल मला सांगितलं बोलवा त्यांना.
तुमच्याकडनं
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मीडिया, हे बघा.
काय करता?
आपले मीडियाचे भाऊ बंधू इथे आले सगळे. हे पत्र दिलंय, 4 दिवसात काम पूर्ण करू, 4 दिवसात काम सुरू करू. त्यांनी मान्य केलंय की पोल खराब आहेत आणि सगळे कंडक्टर खराब झाले आणि इन फ्रंट ऑफ तुमचं कोण पोलीस पाटीलच्या समोर अभियंत्याने लिहून दिलंय की आम्ही काम सुरू करू आणि त्याच्यानंतर ते सांगतात आता आम्हाला वेळ नाही, तुमचं तुम्ही बघा, बैल मेला तुमचं तुम्ही बघा, आम्ही काय नाही करू शकत. हा काय प्रकार आहे? हे शासनाचे नोकर आहेत ना? हे शासनाचे नोकर आहेत की कोणाचे नोकर आहेत? ह्या पत्राला काय अर्थ आहे की नाही? ह्या पत्राला काही अर्थ नाही. म्हणजे बैल मेला म्हणून त्याचे माणूस मेला असता तर तुम्ही धावाधाव केली असती. बैल मेला म्हणून त्याला अर्थ नाही.
चार माणूस मरणार होते तिथे, ओरडलो नसतो तर चार माणूस मेले असते.
म्हणजे सावंतवाडी आणि कुडाळ, सावंतवाडी आणि कुडाळ MSCB department किती खोटं आहे, कसं खोटारडेपणाने काम करतात हे बघा. गेली 2 वर्ष ओरडून हे एक पत्र देतात आणि त्याच्याप्रमाणे काहीही इम्प्लिमेंटेशन नाहीये. 8 दिवस झाले आता आम्ही वाट बघतो आणि हे अधिकारी नुसते सावंतवाडीला बसून असतात, कुठेही खेड्यात जात नाहीत. ह्यांना फोन केला तर हे ह्यांचे गव्हर्नमेंटचे फोन आहेत, हे उचलत नाहीत.
आधी पहिल्यांदा उचलत नाही.
फोन उचलत नाही.
उचलत नाही
उचलं तर उलट सुलट उत्तर सांगतात. एक मिनिट, एक minute, let me clear the thing की हे खोटं बोलतात. हे आधी मंत्रालयापर्यंत जाऊ दे. हे बघा, हे मंत्रालयापर्यंत जाऊ दे की सावंतवाडी आणि कुडाळचे MSCB अधिकारी खोटं लिहितात आणि खोटं बोलतात. हे मंत्रालयापर्यंत जाऊ दे अशी माझी विनंती आहे मीडियाला. हे मंत्रालयात जाऊ दे की हे कसं खोटं बोलतात आणि लोकांची काय दिशाभूल चालली आहे.
आणि
कारण हे आता कुणाकडे आवाज, आमच्याकडे आता MLA कोण येत नाहीत, मंत्री कोण येत नाहीत, मग आम्ही कुणाकडे आवाज काय करायचं आम्ही? हे खोटं लिहितात आणि खोटं बोलतात. हे पत्र उद्या आता या अधिवेशनामध्ये जाऊ दे, कुठे कोणीतरी हे अधिवेशनामध्ये मांडू दे की सावंतवाडीचे वीज अधिकारी कसं खोटं बोलतात. ह्या हा त्याचा त्याचा परवा पुरावा आहे. हे अधिवेशनामध्ये जाऊ दे अशी माझी इच्छा आहे.
किती पोल
आणि ह्यांच्यावर ऍक्शन होऊ दे.
8 पोल बदलले.
की कधी बदलले? कधी 8 पोल बदलले?
आधीचे 4 बदलले.
बसूया. तुमच्याकडे नाही तर आपण काय पॉईंट नाही ना.
हे बघा,
तसं नाही करू गेला, लक्षात घ्या. आपण कायदो मोडू शकतो ना. आपण काय आता आपण कायद्याने कायदेशीर भांडतो, आपण कायदो मोडायचो.
आम्हाला काही वाद करायचा नाही
वायरमॅनशी बोलल्यानंतर वायरमॅन सांगतात अधिकाऱ्यांना फोन करा. ह्या 8 दिवसात पण ते लाईट बिल नाही भरले तर 61व्या दिवशी वायरमॅन पाठवून दिला जातो ना.
वायरमॅनच्या हातात काय नाही. खोटंच बोलणार. हे खोटं बोलतायत. हे जर आपले शब्द पाळू शकत नाहीत किंवा दिलेला शब्द मानत नाहीत तर ह्यांच्या खालचे अधिकारी
अरे लेखी दिलेल्या गोष्टीला पण त्याच्या
आता त्यांना
लेखी दिलेलं मानत नाहीयेत.
किंमत नाही. हा, काय फायदा आहे लेखी दिलेल्या गोष्टीला त्यांना किंमत नाही, व्हॅल्यूच नाही.
कामाचं विचारलं तर ते सांगतात आम्ही कंत्राटी आहोत, साहेबांना फोन करा.
हा? काय आहे व्हॅल्यू यांना?
तुम्ही बोलवा एक्झिक्युटिव्ह ना.
त्यांका बोलाया, साहेबांका बोलाया.
चला बसा.
बांदेकर साहेबांना पण बोलवा, कारण ते बांदेकर साहेब काय सांगतात सावंतवाडी
साहेबांना बोलवा. साहेबांना इथं बोलवा.
आम्हाला निर्णय दिल्याशिवाय आम्ही जायचोच नाही.
आम्हाला त्यांना जाब विचारायचा आहे.
नाही नाही, आम्ही काम सुरू केल्याशिवाय
आम्हाला निर्णय पाहिजे.
त्या दिवशी तुम्ही न होता त्यांनी जे काय सांगितलं
निर्णय पाहिजे आणि लेखी स्वरूपात पाहिजे.
तुम्ही ज्या दिवशी काम
आम्हाला ना, तुम्ही जर ऐकलं असतं ना तर तुम्ही त्यांना काय सांगायचं ते सांगितलं असतं.
तुम्ही काम सुरू कराल ना.
2017चा पत्र आहे,
कशाला तुम्ही म्हणा वेडा करता माणसांना, सर्वसामान्यांना?
लेखी पत्र आहे
आम्ही काय रिकामी आहोत? हा?
मी यांना काय सांगितलं, तुमच्याशी वैयक्तिक आमचा कोणत्याही प्रकारचा वाद नाही.
शेतमजूर आहोत आम्ही.
वादाचा प्रश्नच नाहीये.
आम्हाला आमच्या कामाशी मतलब आहे. ज्या तुम्ही खुर्चीवर बसता, जे काम करता.
इंजिनियरचा मेसेज आहे की असनीय गावाच्या संदर्भामध्ये मी ऑलरेडी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि डेप्युटी इंजिनियरशी बोललेले आहे, तुम्ही खाली फॉलोअप करा. हा चीफ इंजिनियरचा मेसेज आहे बघा. हा बघा, काय फॉलोअप यांचा करायचा आता सांगा, काय फॉलोअप करायचं सांगा. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला मी सांगितलेलं आहे, डेप्युटी इंजिनियरला मी सांगितलेलं आहे, असं चीफ इंजिनियर मॅडम म्हणतायत. वरचे साहेब सांगतात की आमच्याकडे सगळं मटेरियल उपलब्ध आहे, कंडक्टर आहेत, गँग आहे, सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत. मग हे असं का वागतायत?
मग हे कर्णवत नाही असं त्याचा अर्थ झाला.
हे हा पुरावा आहे.
सांगताय का?
हे चीफ इंजिनियरचा हे मेसेज आहे.
हे करत नाही त्याचा अर्थ झाला ना.
आणि हे सगळं कुठेतरी मंत्रालयात आता अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये जाऊ दे हा मुद्दा.
तुम्ही निर्णय केव्हा देता?
तुम्हाला नाही होत तर तुम्ही खुर्च्या तरी खाली करा ना, कोण येणार त्याला तरी करू दे ना काही व्यवस्थित. हा? तुम्हाला जमत नाही ना तर तुम्ही खुर्च्या खाली करा. कशाला लोकांना मला हे करता? हा? खुर्च्या खाली करा सर.
आता आपण त्यांचा
हे साहेब तुम्ही सांगितलं का त्यांना? त्यांनी बघा.
फक्त लोकांना वेडा जो बैल मेला ना, ह्या लोकांनी 4 दिवसापूर्वी ती लाईन ओढली होती. 4 दिवसापूर्वी जी लाईन ओढली होती, जो बैल मेला तो चौथ्या दिवशी झाड पडायच्या अगोदर या ग्रामस्थांना विचारा, ती लाईन पडून तो बैल मेला. हा?
आणि परत दुसऱ्या दिवशी दुसरी लाईन तुटली.
मग यांचं काम कुठल्या दर्जाचं आहे ते तुम्ही बघा.
आणि एकंदरीत असनीमध्ये जे
हे सर्वसामान्य माणसांना कशाला सतवताय लोकं?
काम होतं ते
एकंदरीमध्ये असणे गावामध्ये जे कंडक्टर बदलले त्याची बिलं सुद्धा कितपत खरी आहेत, त्याची बिलं सुद्धा
हे खुर्ची बदला ना, असं आमचं मागणं.
जे कंडक्टर बदलले त्याची चौकशी व्हावी, कमिटी बसवावी. जे कंडक्टर बदलले तांबोळीच्या पुढे असणीमध्ये जे यांनी गाठवून ठेवलेले आहेत त्याची पूर्ण चौकशी व्हावी, त्याची बिलं किती झाली आहेत, कारण त्याची बिलं होत आहेत मेंटेनन्सची, ते नवीन कंडक्टर घातले असे दाखवत आहेत, या सगळ्याची चौकशी व्हावी असं मी विनंती करतो पालकमंत्री साहेबांना.
आणि मेंटेनन्स
ह्या माध्यमातून पालकमंत्री साहेबांना विनंती आहे, या सगळ्याची चौकशी हवी. हे काही काम करत नाहीत, यांना बदला आणि चांगले कोकणातले अधिकारी आणा, ही विनंती आहे.
तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी ह्याचा पैसा मिळतो, लेबर चार्जसाठी पैसा मिळतो, पोल पडले पाहिजे पैसा मिळतो.
कोकणातले अधिकारी इथे यावेत. कोकणाबद्दल
लेबर चार्ज, आम्ही लेबर घातलेले आहेत पोल.
कोकणामध्ये आस्था आहे कोकणाविषयी, असे कोकणातले अधिकारी, इवन पोलीस, रेव्हेन्यू, MSEB, बाकीची डिपार्टमेंट सुद्धा कोकणातले अधिकारी इथे यावेत अशी आमची विनंती आहे पालकमंत्री साहेबांना. यांना आस्था नाही कोकणाविषयी. हे इथे सावंतवाडी आणि कुडाळातच बसून असतात, हे कुठेही जात नाहीत. यांना बदला, दुसरीकडे चांगल्या स्टाफ असेल तर आमच्याकडे द्या आणि यांना कुठेतरी कामाला लावा. हे कामच करत नाहीयेत. They have forgotten their duties. They have no any cognizance about the people and the poor people. मी नितेश राणे साहेबांना मी विनंती करतो की चांगला स्टाफ आम्हाला द्या.
मटेरियल.